शिरोळ नगर परिषदेमध्ये घनकचरा व्यवस्थापन, आरोग्य विभागाचं पर्यावरण आणि प्रदूषण विभागाच्या नियम आणि अटी धाब्यांवर बसवून शासकीय नियमांचं उल्लंघन करून पदाधिकारी, प्रशासन आणि ठेकेदारांनी संगनमत करून मागील पाच वर्षात कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा कागदोपत्री आरोप पृथ्वीराज सिंह यादव यांनी केला आहे. भ्रष्टाचार प्रकरणी प्रभारी मुख्याधिकारी अजय नरळे यांच्याकडे फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून याला नरळे यांनी कागदपत्रांचे अवलोकन करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिल्याची माहिती पृथ्वीराज सिंह यादव यांनी दिली आहे.
शिरोळ पालिकेमध्ये हजेरी पत्रक, बायोमेट्रिक हजेरी, कामगारांची संख्या याचा अद्ययावत रेकॉर्ड करण्याची जबाबदारी मुख्याधिकारी संबंधित विभागाची असताना ठेकेदार अन्य सहभागांना मदत होईल असं कामकाज करून पाच वर्षात प्रत्येक महिन्याला सुमारे साडेसात लाख रुपयाप्रमाणे कोट्यावधी रुपयाचा घोटाळा केला आहे. टेंडरमधील करारानुसार दरदिवशी अठ्ठ्याहत्तर कामगार कामावर हजर करण्याची सक्ती असताना प्रत्यक्षात अडतीस कामगार उपस्थित ठेवून बोगस चाळीस कामगारांचे प्रतिदिवस एका कामगारामागे सहाशे पन्नास रुपयाप्रमाणे दररोज सव्वीस हजार रुपये खिशात घातल्याचं कागदोपत्री दिसत आहे. कचऱ्याची विल्हेवाट लावली जात नसल्यामुळं घनकचरा डेपोवर शेकडो टन ओला सुका कचरा उघड्यावर पडून आहे. यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ तसंच सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या नियमावलीला बगल देऊन कामगारांची संख्या जादा दाखवून त्यांच्या पगाराची रक्कम परस्पर काढून घेतल्याचं कागदोपत्री स्पष्ट होत आहे. कामगारांच्या भविष्य निर्वाह निधीची रक्कम जमा न करता त्या परस्पर काढून घेतल्या आहेत. शासकीय नियमावलीला तिलांजली देऊन कोट्यावधीचा भ्रष्टाचार ठेकेदार अन्य सहभागींनी केल्याचं यादव यांनी नमूद केलं आहे.
तीन एप्रिलपासून गेले सत्याऐंशी दिवस आमचं शिरोळ नगर परिषदेच्या गलथान आणि भोंगळ कारभाराविषयी आंदोलन सुरू होतं. पहिल्या टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी अमृत योजना पाणी पुरवठ्याची त्याच्या संदर्भातला विषय घेतला. दुसरा विषय सव्वीस जून रोजी आपण या ठिकाणी नगर परिषदेमध्ये घनकचरा आणि स्वच्छता याविषयी आपण या ठिकाणी विषय घेतला. त्या विषयामध्ये नगर परिषदेमध्ये जाऊन प्रत्यक्षात कागदोपत्रांची पाहणी केली असता आणि संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांचे निरीक्षक त्यांच्याकडनं पा पाहणी केली असता गेल्या चार ते पाच वर्षामध्ये या ठिकाणी शिरोळ नगर परिषदेमध्ये कोट्यावधी रुपये या ठिकाणी भ्रष्टाचार झाल्याचं या ठिकाणी दिसून येते. यामध्ये अनियमितता, अनागोंदी आणि भोंगळ कारभार दिसून येतोय. हा ठेका या ठिकाणी Sahyadri agro Sahyadri agro and sciences या कंपनीला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आम्ही नरळे साहेबांना आठ दिवसाची मुदत दिलेली आहे. त्यांनी या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी शासनाची सुद्धा फसवणूक केलेली आहे. या ठिकाणी पी एफची कागद असतील हे असतील, बनावट कागदपत्र करून आणि नियमाचे नियमावलीप्रमाणे काम न करता या ठिकाणी बोगस पद्धतीने या ठिकाणी ठेकेदाराची बिलं या ठिकाणी काढलेली आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये जे काही दोष आहेत, मग तुमचे ते अकाउंट असतील, मुख्याधिकारी असतील, तुमचा ते ठेकेदार असेल किंवा मुकादम असेल किंवा अन्य कोणी यामध्ये जे घटक साहेब आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी म्हणून आम्ही प्रभारी नरळे साहेबांना सांगितलेलं आहे. त्यांनी आम्हाला तोंडी स्वरूपात सांगितलं की येत्या आठ दिवसामध्ये आम्ही जे दोषी लोक आहेत त्यांच्यावर या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल करू.
जर त्यांनी गुन्हा दाखल नाही केला तर त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही त्यांना पूर्वसूचना या ठिकाणी दिलेली आहे, ते सुद्धा कामात कसराई करतात, मग त्यांच्यावर सुद्धा आम्ही या ठिकाणी आंदोलन तीव्र करू.